नमस्कार दोस्तानो, आमची गँग आलेली आहे. गँग मध्ये कोण? एक अंटू, ही दुसरा बापू.
फुगली कसलं. आबा, आबा, मसला फुगली नाही.
हो. मसर फुगली नाही ती.
आबा, आबा, मग आला एकदम कसं
हा. हा.
बघ काठी.
बघा, दोन्ही पोरांनी दोन दोन काठी आणलेली आहे. ही एक बापून आणली आणि आणून पण काठी आणली.
आबा, आबा, एक मी सांगते, एक दांडकी छानायचं एक.
हा बोल. म्हणजे तुला एक म्हैस मारतीये म्हणून तू एका दांडक्यात त्या म्हशीला पाडणार आहे ना?
हा.
बघा, बारकी पोर आहे ती.
ए आबा, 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 आबा,
हा, बघा, मासा नेला की रो कोपऱ्यात. हो.
काटा शिंग हालायला लागलं, इकडे यायला लागली ते म्हैस.
<laughs> बघा, बापू म्हणतोय मसर हिंडायला लागली आणि जर आली तर तुम्हाला सांगतो एका काठीत पाडाई म्हणतोय.
आबा, म्हैस आबा, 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 खुलत खायचा खुलत म्हशीचा.
अरे मस्त तरी येऊ दे बापू, अजून आपली म्हैस विली नाही तर वरच खरूच खायला म्हणतोय.
सगळे सगळे कधी यायचं?
अजून बघा, एक सक्राती पत्र तुझं म्हैस येत नाही.
आबा, कधी येते?
सक्राती पतूर म्हैस येत नाही.
कधी येते?
सक्रातीनंतर अजून 1.5 महिना येत नाही. किती महिने आणू?
एक
नवीन वर्षाला.
या वर्षाला.
नाही वर्षाला. काय पाणी आलं हो, पाणी काय बघू आहे का मासं?
आबा,
लेकरं सगळ्या या पुढं पळती. आज मासा दिसत नाही, मासा बघ खाल्ला पाक. बघा लगेच, बघा लगेच पोरं पाण्यात लगेच पळती. बघा, मी पाण्यात जाऊ देत नाही, आज ह्यांना पवायला येत नाही. काय येतं पोरांना तुम्हाला पवायला?
आबा, असं पाहिजे.
आज मास गेलं बघ, याने पाक खाल्लं. बरोबर आहे आणू, बघ याने मासा पाक खाल्ला.
आबा, आबा, तिकडं बसला.
मोठं लांब मासा इथं, जवळ एक बारक मासा इथं. दोस्तांनो, पहिलं आम्ही काय करायचं माहिती आहे का? पाठी ठेवून पाठीत त्या पेंट टाकायचो, फडकं एक बांधायचो बारीक, त्याला बुळूक पाडायचो आणि त्यातनं मासा आत शिरून बघा पेंट खायला ना आम्हाला 2-2 किलो मासं काय होत होतं. पण आता मी काय मासं धरायला नादाला लागत नाही. त्या माशाला असते तर काट. हे आमचं बापू मासं खातो बघा तेवढा. बापू, तुला मासं आवडते का?
मला मला
दूध प्यायचं रे. <laughs> पोरं लय भारी आहेत बघा, म्हणजे दूध प्यायचं. बापू ये, मग तुला किती पाहिजे ती?
मला 9 पाहिजे.
इकली का आता काय रे बापू? हो. ए मोठी म्हैस विकायची नसते.
आबा,
बघा, अनु म्हणते मोठी म्हैस विकायची. ती आईला एक रेडूक बारका दिली तर तिची मसर केली ती, म्हणून ती माझी.
आबा,
ए आम्ही विकली होती आणि एक मग रेडी केली. आम्ही गेल्या वर्षी एक विकली होती. ती काय सांगत मला पेंडच खात नव्हती, खोटवाड होती.
बर बर.
आबा, तिला ही कशी शेर झालं ते इकडे होती शेर.
हो बापू, बरं चाललंय का मग?
आबा.
बघ माझ्याकडे काठी बघा. हा, बापून मला काठी दिली बघा आणि मी आता काठी ऐकत काठी ऐकत चालणार आहे बघा. म्हातारा झालो आहे ना.
हे मास्तर झाला नाही.
अरे, हे कुठल्या कुठं आहे?
उद्या
मुनी. ती का बरं आली नाही? तिला सांगितलं. अरे, उडी आणली वाटतं वरून बघा बापू.
हो.
बघा दोस्तानं, ह्या ढिगुरी आहे बघा, मस्त हिंडती ती आणि ह्या ढिगुरी आणि रेडकानं उडी आणली खाली बघा.
आबा, लांब गेला, लांब गेला.
हा? हा.
दगडाच्या खाली धरले.
रेडा गे. दोस्तानो, असा आमचा परिसर आहे बघा, एकदम भारी परिसर आहे. आणि तळ्या या काट्याला तुम्हाला सांगतो, ही काट्याच गावात आहे आणि ते काट्याच गावात असल्यामुळे तुम्हाला सांगतो, लय बघा मसरं खाती, निवांत म्हशी खाती.
आबा, हे गाव सपाय लागलं.
आता गावात संपणार की. आता तू दररोज मसरं हिंडवली, गावात संपणार की. अरे काय ते मासे मागे लागलाय पोरानं, जनावर राखा.
तुम्ही जाऊ गेले, तू घरी जा, तुम्ही दोघं जा, मी लागतो बसले.
एकटा मसरा तू बरं जातो मीच आता. राख मसराचा, मारुती मसराशनी सारखा मला म्हणतोय घरी जा. जाऊ आता घरी. हा बेला का? ती एक म्हैस मारते. अरे, एक म्हैस मारत नसती ना, मग तुम्हाला ऐकच मसर. बरं ये बापू, बसू इथे या.
वा, पाणी प्यायचं. पाणी प्यायचं.
या इथं दगडाव निवांत बसू.
अयो.
इथं बसू बापू, या.
तुम्ही बस.
या, बस माझ्या मांडीवर या. हे दगड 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 हे इथं.
मी कसे मी कसे मी हिंग्याच्या बाय
आणू ह्या दगडा बस, दगड देतो तुला काढून हा. बस या दगडा. ह्या दगडा बस.
Bye bye bye.
बघा, आम्ही सगळे आता एका जागेला बसलोय, दमलोय.
रानात.
आ.
शेरदार बघ.
आ गे शेरड त्या बोराडीला खायला चालली ती बोराडीला.
कुठं जात शेड?
आ.
कुठं तरी जात शेड?
सारखी पाहिजे ते का मग काय रे?
हिते खाते, हिते खाते, हिते खाते.
ही पोपट आहे, पोपटा नुसता बोलतोय रागून. आता राखी मसर तू होय बापू. हा.
एकटी मातीवर बाणा तिकडं मी लवडी बसला.
म्हणजे एक म्हैस बांधून ठेवतो आणि बाकी मस राखतो तो.
हा.
लगा तो बापू हुशार आहे का?
पण आलं माती बस.
आणू. तुला एवढ्या खांडव्यातली कुठली म्हैस मारते मला सांगायचं.
मोठी म्हैस.
तुला कुठली मारते रे?
मला ती ती म्हैस.
कुठली, मोठी का बारकी?
ती लय मोठी काय ती तिची.
असं आहे, बाकी मारत नाही ना? बाकी तुला मसर पेशी दे का?
आबा, आलं एक द्या भेटत नाही.
बापू, तुला भेट नाही रे.
मला आलं लावलं मसला भेटली, एक देखा भेट नाही. मी ते शे म्हशीला मोठी.
आबा, मी तुला भेट नाही.
घेत नाही का?
आबा, आबा, आई होते दोन मस्त मारत होते.
आई होता दोन मस्त मारत होती. मग आता किती मारते?
आता एक माहित मारते. Bye bye bye.
तर दोस्तानो, ही कोण आहे ओळखा बरं सगळ्यांनी.
अनिकेत.
ह्याचं नाव काय?
अनिकेत.
पूर्ण नाव सांगायचं.
अनिकेत पूजा हमत सगळं.
<laughs> आणि तुझं नाव काय बाई? अनुजा नाव आहे बघा हे, तेवढं तिला नाव येते बघा.
अरे आपण आज आलू मी.
ए बापू, आता अनुजाचा वाढदिवस यायचा आहे. आता बर्थडे कोणाचा आहे? आपल्या अनुजाचा बर्थडे. अनु, तुझा बर्थडे आहे 12 तारखेला. कोण कोण येणार आहे तुझ्या बर्थडेला? अजून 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 अण्णा येणार आहे का अण्णा?
आबा.
हो, षटपती बाय यायची आहे का? लगा, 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 लगा. नाच कळाय मग.
मोठी असली मला पेल खात नव्हती.
ती म्हैस पेंट खात नव्हती म्हणून विकली रे बापू. ती मारत होती बाता तुला पेंट. ती म्हैस मारत होती, ही म्हैस मारत नाही तुला, बेशी तुला.
नाही, ती बघ तू.
हे बापू, तुझ्या हातात काठी असली का मग ती मोठी म्हैस तुला भिजली की?
नव्हतं.
काठीला भेट नाही का?
काय होते आणि चप्पल बोलली होती खाली, त्याला काय दिली.
काय नानो?
फुटली चप्पल आणायची.
आणू, तू चप्पल तुटली बी का?
हो, नवीन घेतली पप्पा.
कुठे नवीन? अरे बाबा, अनुला चप्पल बघा नवीन आणलेली. कुस टोचली ते का तुला? कुस टोचत नाही बापू. तुझी जुनी जावी, मग नवीन का आणायचं बापूला?
चप्पल फुटायला लागली.
तुटा लागले का? ए बापूला आता बूट आणू बापू तुला.
ए.
म्हणजे बूट घालून पळायचं, शर्यत लावायची.
बुटात पाणी टाकत कसं तर होतं.
पाणी जातं का बुटात? होय राव, पाण्यात जाय येत नाही बुटात है ना.
ते हा बघ कुठं पाणी गेलं.
हा हा, कुत्र पाण्यात गेलं.
बघा, हे दाखवा हिरो.
हो वा बापू, कुत्र म्हणते बघा पाण्यात पोहते, दिसतंय कुत्र दोस्तानो. आता दिसते बघा, आता कुत्रं
आता बाहेर निघलं.